फक्त 2 मिनिट थांबा. मित्रांनो, जर तुम्हाला ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये काम करायचं आहे, जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा इच्छा आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं विक्री मार्केटिंगचं हेडॅक पाहिजे नाही, तर मित्रांनो, तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात. मित्रांनो, मी अनंत नारायणराव इखार मशरूम शेती मागील 8 वर्षांपासून सक्सेसफुली करत आहे. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण किंवा रजिस्ट्रेशन चार्जेस घेतला जात नाही आणि विक्री मार्केटिंग बायबॅक पूर्ण व्यवस्था आमच्याकडे आहे. आम्ही मागील 8 वर्षांपासून फार्मास्युटिकल कंपनी, हॉटेल, धाबा, रेस्टॉरंट, कॅटरर्सवाले सगळीकडे आम्ही माल सप्लाय करत आहोत. आणि यासाठी मित्रांनो, दिवसेंदिवस मागणी वाढत असल्यामुळे आम्हाला आमची टीम आणखी वाढवायची आहे, तीही संपूर्ण महाराष्ट्रात. जर आपण इच्छुक असाल पायलट मशरूम अकॅडमीसोबत जुळून मशरूम शेती करायला, तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच आपला निर्णय घ्या आणि घरच्या घरून तुम्ही मशरूम शेती करू शकता. त्यासाठी लागणारा जो काही ॲग्री वेस्ट आहे, कुटार, कडबा, गव्हांडा, तणस असेल, ते तुम्ही आपल्या शेतामधून गोळा करू शकता. तुम्हाला फक्त जागेची व्यवस्था आणि आपला ॲग्री वेस्ट गोळा करायचा आहे, कडबा, कुटार, आणि तुम्ही आपल्या घरून मशरूम शेती करू शकता. बाकी लागवडीसाठी लागणारा जो काही आवश्यक साहित्य सामान आहे तो तुम्हाला पायलट मशरूम अकॅडमीकडून पुरवठा केला जाईल. नवीन Startups ला 50,000 ते 1 लाखची सबसिडी पण कंपनीकडून प्रोव्हाइड केली जात आहे आणि त्याही पेक्षा मोठ्या प्रोजेक्टला 8 लाखाची सबसिडी कृषीकडून सुद्धा मिळत आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच तुमचं स्टार्टअप करा. आपल्या घरच्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये सुरुवात करू शकता. सॉइललेस फार्मिंग आहे, काही स्मेल नाही, दुर्गंध नाही, आजूबाजू कोणाला त्रास नाही आणि घरच्या घरी तुम्ही सुरुवात करू शकता. विक्री, मार्केटिंग, बायबॅकसाठी ॲग्रीमेंटसुद्धा करून दिला जाईल. आणि मित्रांनो, तुमचं सगळं माल आम्ही एकाच रेटनं घेतो. सध्या 600 ते 700 रुपये आमचं बायबॅकचा रेट चालू आहे. कोणत्याही प्रकारचं ग्रेडिंग आम्ही त्याच्यामध्ये करत नाही. सगळं तुमचं तयार माल एकाच रेटने घेत आहोत. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी मला कॉल करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते दूर करू आपण. सोबत गुगल प्ले स्टोअरला आमचं पायलट मशरूम अकॅडमीचं ॲपसुद्धा अवेलेबल आहे. तिथे जाऊन तुम्ही फ्री स्टडी मटेरियल घेऊ शकता. सोबत पेड कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. मित्रांनो, ज्यांना ऑनलाईन करायचं आहे, ज्यांना प्रत्यक्ष प्रोजेक्टला येऊन भेट द्यायची आहे, ते येऊ शकतात मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग किंवा रजिस्ट्रेशन चार्जेस लागणार नाही, अगदी मोफत आहे. ॲग्रीमेंटसुद्धा मोफत मिळेल. पार्सलचा खर्चसुद्धा तुम्हाला लागणार नाही. जेव्हा तुम्ही माल तयार करून आमच्याकडे पाठवाल तर पार्सलचे पैसेसुद्धा तुम्हाला लागणार नाही. मित्रांनो, आपल्याला मिळून काम करायचं आहे. आज मित्रांनो, करोडीची लोकसंख्या आपली, एवढ्या लोकसंख्येला सप्लाय करायचं आहे तर एकट्याची बसची गोष्ट नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण जर मिळून हा प्रोजेक्टचं काम केलं तर आज आपण मोठं सक्सेस याच्यामध्ये मिळवू शकतो. आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. जर तुम्ही पायलट मशरूम अकॅडमीसोबत काम करू इच्छित असाल, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. जर तुम्हाला मोठं प्रोजेक्ट करायचं आहे तरी तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला छोटं सुरुवात करायची आपल्या बजेटमध्ये घरच्या घरी 10 10 बाय 10च्या खोलीमध्ये, तरी तुमचं welcome आहे मित्रांनो.
तर आजच कॉल करा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला कॉल करा पायलट मशरूम अकॅडमीला. माझं नाव अनंत इखार सर आहे. मी भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील बामणी या छोट्याशा गावातील आहे मित्रांनो. मी माझं शिक्षण MSc mathematics झालेलं आहे. नागपूर युनिव्हर्सिटीला मी 2-3 वर्ष पुण्याला होतो MPSC UPSC तयारीसाठी. त्यानंतर म्हटलं आपण स्वतःच स्टार्टअप करू गावाकडे. गावाकडे येऊन आईच्या महिला बचत गटासोबत सुरुवात केली 2016ला. आता 8 वर्षाले आमच्या कामाला आणि सक्सेसफुली हा जो मशरूम शेतीचा प्रवास आहे मित्रांनो आमचा सुरू आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये मित्रांनो आज कोणत्याही प्रकारचं कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा नाही आहे, त्यामुळे आजच मशरूम शेतीला सुरुवात करा. कोणत्याही प्रकारचं जास्तीचं मेंटेनन्स खर्च नाही मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो आजच तुम्ही मशरूम शेती आपल्या घरी बाल्कनीमध्ये, खोलीमध्ये, टेरिसवर सुद्धा करू शकता. आणि अधिक माहितीसाठी मला कॉल करा. धन्यवाद. सोबत आपलं यूट्यूब चॅनल आहे Pilot Mushroom Academy म्हणून, फेसबुक पेज आहे, तिथे पण तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. Thank you.